नमस्कार माझ्या बहिणींनो आणि भावांनो. तर आज बुधवारी आठवडा बाजार आहे. तर चला आज बुधवारी आपण बाजार करायला जाऊया. तर बाजारामध्ये आमच्या इथं मस्तपैकी मासे येतात, नंतर छानपैकी गोलमा येतो, बोंबील येतं, नदीचे मासे येतात, खारे मासे येतात आणि नदीचे खेकडा सुद्धा येतात. तर आज आपण खेकडा आणूया. तर आमच्या इकडं नदीचे खेकडे 250 रुपये किलो आहेत. तर तुमच्या इकडं खेकडे कसे किलो आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आज आपण खेकड्याची रेसिपी म्हणजे खाणार आहोत. तर चला ही ताटाला घेतलेली चपाती, हा भात घेतलाय, कांदा लावलेला आहे आणि आता मस्तपैकी आपण खेकडा संपवायचा आहे. तर बघूया, हा आहे खेकड्याच्या मेंदूचा फ्राय, मेंदू फ्राय म्हणतात ह्याला. हा इतका मस्त लागतो, ह्याच्यात कांदा घालायचा भरपूर आणि असं छान करायचं, खूप छान लागते. असं मटणाचा खिमा असतो की नाही, खिमा फ्राय तसं लागते, मला खूप आवडते हो. आता चला आपण आता खेकडे खायला घेऊया. तर तुम्हाला खेकड्याची माहिती सांगतो. खेकड्यांमध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं आणि कॅल्शियमचं प्रमाण पण भरपूर असतं. त्यामुळं आपल्या शरीराला सगळे पोषण तत्व मिळतात. त्यामुळं खेकडा अवश्य खावं. तर चला हे खेकड्याचं पोट घेतलेलं आहे आणि दोन नांगी घेतलेली आहे. मी शक्यतो पोट खातो, नांगी खायचा मला कंटाळा येतो, कारण की ते खलबत्त्याचा बत्ता असतो आणि त्या बत्त्यानं फोडायचं आणि मग ते खायचं, खूप कंटाळा वाटतंय, ते सगळे हात राड होतात. त्यामुळे मी शक्यतो खेकड्याचं पोट खायला बघतो, ते मस्त चवीला लागतं आणि छान रस्सा असतो त्याच्यामध्ये. मग आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे खेकड्याचा रस्सा जो असतो की नाही, त्यानं सर्दी आणि खोकला निघून जातो. त्यामुळं खेकड्याचा रस्सा गरम गरम असा मस्तपैकी वरपायचा. तर चला आज आपण खेकडे संपवायचे आहेत. आणि तुमच्या इकडं खेकडे आणता का, किंवा तुम्ही मांसाहारी असाल तर खेकडे खाता का, तुम्हाला खेकडे आवडतात का खायला, ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मंडळी, मला आज भूक लई लागलेली आहे. आज खेकडा आहे म्हणल्यानंतर ना आज भरपूर जेवायचं आहे. तर चला, thank you.